PM विठ्ठला देवी स्पोर्ट्स Sandy sport Kankavli वैयक्तिक पहिलं संघाच्या वतीनं पहिलं षटक घेऊन येते तो गोलंदाज. समोर आहे तो धडाकेबाज फलंदाज साई. पहिला चेंडू सुंदर असा फटका.
नमस्कार मंडळी, कसे काय? पुन्हा एकदा आपल्या kokanihruday या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी अमित तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करतो. तर मंडळी, मी आता आलो आहे गावी आणि आज cricketची मॅच आहे आणि त्या मॅचसाठी आम्ही जाणार आहोत दुसऱ्या गावात. तर आमचीसुद्धा टीम आहे. तर आजचा हा व्हिडिओ बघा संपूर्ण, तुम्हालासुद्धा आवडेल आणि बघूया पुढे काय होतं आहे ते. तर आमची सर्व पोरं तयार झाली आहेत. तर आता थोड्या वेळानं आम्ही निघणार आहोत. तर चला एन्जॉय करूया आजचा व्हिडिओ, दाखवतो तुम्हाला आम्ही आजचा संपूर्ण मॅचचा व्हिडिओ. तर मंडळी, आता आम्ही चाललो आहे cricketची मॅच खेळायला आणि आमची सर्व टीम रेडी आहे. चला बघूया पुढे काय होतंय.
कोण राहुल आणि
झाले ना?
1 2 3 4 5.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
रोड खाली ह्या केले नी.
चढावायच मोडल्यानी.
अरे झाला बांधून साईडचा.
हो.
कधी बांधले?
आधी बांधल्यानी एक महिना आलो डिसेंबर मध्ये बांधले.
झाला काम झाला मग बहुतेक.
हो.
मस्त झाला आता ना.
हो.
आणि पहिला चेंडू आणि मला वाटतं सामना विजय होतोय तो मोरया पॅकर्स साफे. विजेत्या संघाचं हार्दिक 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 अभिनंदन आणि तसेच पराभूत झालेल्या संघाला देखील शुभेच्छा. धन्यवाद.
तर मंडळी, या सामन्यानंतर लगेचच आमचा सामना चालू होणार होता. आमच्याबरोबर होते सँडी स्पोर्ट कणकवली विरुद्ध आमचा संघ PM विठ्ठला देवी स्पोर्ट आणि आमच्या संघाकडून मला कर्णधार म्हणून पाठवलेलं होतं. नाणेफेकीसाठी आम्ही मैदानात गेलो. पंचांनी निर्णय दिला आणि नाणेफेक PM विठ्ठला देवी स्पोर्टने जिंकलेला होता आणि आम्ही प्रथम गोलंदाजी घेण्याचा निर्णय घेतला.
PM विठ्ठला देवी स्पोर्ट्स versus Sandy sport Kankavli. वैयक्तिक पहिलं संघाच्या वतीनं पहिलं षटक घेऊन येतोय तो गोलंदाज. समोर आहे तो धडाकेबाज फलंदाज साई. पहिला चेंडू सुंदर असा फटका, एक धाव पूर्ण केले, दुसरी धाव यशस्वीरित्या पूर्ण करतायत.
हळूहळू.
एकूण 2 धावा मिळत आहेत. 2 धावाने संघाचं खातं खोलतोय. गोलंदाजाचं नाव
अक्षय.
आणि पहिल्या चेंडूवर 2 धावा, संघाचं खातं खोलतो साई. आणि आता येतो तो शिवराम आणि मला वाटतं पहिल्या चेंडूवर स्वतःला बाद करतो. शिवराम याची जागा घेण्यासाठी येतो तो मिस्टर सिद्धेश दुखंडे.
बाहेर टीम.
2 चेंडू आणि 2 धावा. सँडी स्पोर्ट पुढे चेंडू अक्षय याचा मारा करेल सिद्धेश. सिद्धेशाचा वन साइडच्या दिशेने सुंदर फटका, तेवढंच सुंदर क्षेत्ररक्षण विठ्ठला स्पोर्ट या संघाच्या क्षेत्ररक्षकाकडून. आता मात्र साई याच्या बॅटमधून निघालेला फटका आणि या फटक्यावर देखील एकच धाव. आणि थोडंसं क्षेत्ररक्षण खराब होते आणि या चेंडूवर क्षेत्ररक्षक खराब होत असल्या कारणाने 3 धावा.
धावसंख्या होते ती 6. अक्षयाचा पुढील चेंडू साई याच्या बॅटमधून निघालेला ऑफ ड्राईव्हचा फटका आणि या फटक्यावर 2 धावा धावून पूर्ण आणि तिसरीही धाव सहजरित्या पूर्ण. आणि या फटक्यावर सिद्धेश याच्या बॅटमधून 2 धावा. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती म्हणजे धावसंख्या होते 12. एक गडी बाद 12 धावा.
वैयक्तिक पहिलं संघाच्या वतीनं संख्या पुढे जाते. षटकातील दुसरा चेंडू त्यांचा नो चेंडू घोषित करतायत आणि चेंडू जातो मर्यादित क्षेत्राच्या बाहेर, परंतु अवांतर एक धाव मिळते. एक धावेने संघाची धावसंख्या पोहोचते ती 15.
या चेंडूवर 2 धावा. थोडीशी गोलंदाजी कुठेतरी खराब होताना पाहायला मिळते विठ्ठला स्पोर्ट या संघात. आता मात्र साई याचा मोठा फटका मारण्याचा प्रयत्न होता, मात्र चेंडू काही बॅटला स्पर्श होत नाही आणि या फटक्यावर सुंदर असं क्षेत्ररक्षण करतोय आणि साई याला बाद करतोय तो विठ्ठलादेवी स्पोर्ट. साई याची जागा घेण्यासाठी येतोय तो म्हणजे
बॅट.
कणकवली तालुक्यातील एक गुणवान नामवंत खेळाडू मिस्टर पापा राठोड याचे आगमन होते. स्ट्राईक एंडला खेळ पापा. पापा याच्या बॅटमधून निघालेला फटका आणि या फटक्यावर एकच धाव. धावसंख्या होती 18. आणि आता मात्र मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, मात्र गडी बाद होतो. बाबा याच्या स्वरूपात एक मोठा धक्का पाहायला मिळतो सँडी स्पोर्ट कणकवली या संघाला. आता मात्र कुठेतरी गोलंदाजी सुंदर अशी प्रकारे होते PM विठ्ठलादेवी स्पोर्ट या संघाकडून. पापा याची जागा घेण्यासाठी आता येतोय तो फलंदाज मिस्टर सर्वेश. तो पाहावं लागेल सर्वेश कशा रीतीने फलंदाजी करतोय. पंच नो घोषित करते, धावचित करण्याची संधी आणि मला वाटतं आणि गडी धावचित होते सर्वेश याला. बॉल काउंट होते मला वाटतं 2 षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती म्हणजे 19 धावा.
ए ओमकार नाही.
सर्वेश याची जागा घेण्यासाठी येतो गौरव सुद्धा एक बॉक्स cricket मधील नामवंत खेळाडू कनेडी एक्सप्रेस मिस्टर गौरव सुद्धा फलंदाजीसाठी येतोय. पहिल्या चेंडूवर ऑफसाईडच्या दिशेने मारलेला सुंदर फटका आणि या फटक्यावर एक धाव धावून पूर्ण, दुसरीही पूर्ण आणि दोन धावा. मला वाटतं तिसरीही धाव धावून पूर्ण.
cricket जाणार असतो.
धाव संख्या होते ती 22. पुढील चेंडू स्ट्राईक एंडला खेळतो तो मिस्टर सिद्धेश दुकोंडे. सिद्धेश याचा मोठा फटका मारण्याचा प्रयत्न आणि फटका फसला आणि गडी बाद होतो. अजून एक मोठा धक्का सँडी स्पोर्ट या संघाला. आणि तो फलंदाज आणि पंच नो घोषित करतायत आणि या फटक्यावर एकूण 2 धावा. पुढील चेंडू गौरव याच्या बॅटमधून निघालेला फटका आणि या फटक्यावर एकच धाव. तसेच जय देवी पळसंब या संघाचं देखील येथे आगमन होत आहे. त्यांच्या आमच्या मंडळातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. आणि झेलची संधी होती मात्र झेल ड्रॉप होतो आणि या फटक्यावर मिळतात 3 धावा आणि धाव संख्या होती ती म्हणजे 28 धावा. पुढे चेंडू मारा करेल गौरव. आता मात्र गौरव याच्या बॅटमधून निघालेला फटका आणि आता मात्र झेल पकडतोय आणि गडी बाद. गौरव याला परतावं लागेल.
त्यानंच घेतल्या. झाले संपले.
लास्ट विकेट आहे आणि गौरव याची जागा घेण्यासाठी येतोय तो म्हणजे चालक मालक मिस्टर उत्कर्ष वाघ.
असा अजून एक बस तो किराणा थोडा.
पुढे चेंडू मारा करेल उत्कर्ष. उत्कर्ष याच्या बॅटमधून निघालेला सुंदर फटका आणि या फटक्यावर देखील 2 धावा. आणि पहिल्या इनिंगच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती म्हणजे 30 धावा.
चालू राहून दे का बंद करू?
आणि PM विठ्ठला देवी स्पोर्ट चेतन पिंट्या पहिले चेंडू पायाचा मारा गेला चेतन आणि चेतन याच्या बॅटमध्ये निघालेला फटकाने पहिल्या चेंडूवर धाव बाद होते तो म्हणजे चेतन. पुढे सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळते सर्वेश याच्याकडून.
आणि पुढील चेंडू पापायाचा मारा करेल पिंट्या. पिंट्या याचा फटकाने या फटक्यावर मिळते एकच धाव. दोन चेंडू आणि एक धावा. या चेंडूवर देखील धावचीत करण्याची संधी होती, मात्र कुठेतरी आणि या फटक्यावर मिळतात दोन धावा. पुढे चेंडू पापायाचा पिंट्या याच्या बॅटमधून निघालेला फटका या फटक्यावर देखील एकच धाव. पहिल्या षटकातील पुढे चेंडू या फटक्यावर देखील डिक्लेअर स्वरूपात घोषित क्षेत्रात जातोय तो म्हणजे एकच धाव. आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धाव संख्या होते ती 6 धावा. आणि पुढे षटक घेऊन येतोय तो गौरव सुतार. आणि पुढे सुंदर चेंडू तेवढंच सुंदर क्षेत्ररक्षण करतोय. आणि या चेंडूवर देखील एकच धाव. यापुढे होणारा सामना SK Tambawadi विरुद्ध RCC Kule. दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती असेल की आपण कॉमेंट्री बॉक्स पाशी यायचं आहे. आणि या चेंडूवर 2 धावा. पुढील चेंडू गौरव याचा आणि चेंडू जातोय निर्धाव. चौथा चेंडू गौरव. आणि या चेंडूवर देखील मला वाटतं एकच धाव. या पुढील होणाऱ्या सामन्याची नाणेफेक रुपेश हडपडकर यांच्या हस्ते करण्यात येईल. आणि पुढे चेंडू गौरव याचा मारलेला फटका आणि या फटक्यावर 2 धावा. आणि चेंडू जातोय निर्धाव. धाव संख्या होती 12. अजूनही विजयासाठी विठ्ठला देवी स्पोर्ट या संघाला 6 चेंडू आणि 19 धावांची गरज.
आणि या चेंडूवर 2 धावा आणि SK Tambawadi संघ नाणेफेक जिंकतोय. पुढे चेंडू शिवराम याचा मारा करेल. चेंडू निर्धाव. आता मात्र हवाई हल्ला करण्याचा प्रयत्न होता, मात्र दोनच धावा. कुठेतरी सामना झुकलेला पाहायला मिळतोय सँडी स्पोर्ट कणकवली या संघाच्या दिशेने. हा देखील चेंडू जातोय निर्धाव. पुढे चेंडू शिवराम याचा मारा करेल आणि गडी बाद होतोय. अंतिम चेंडू शिल्लक पहिल्या माफ करा तिसऱ्या षटकातील.
तर मंडळी, आमच्याकडून कुठेतरी अतिरिक्त धावा नोच्या स्वरूपात किंवा व्हाईटच्या स्वरूपात गेल्यामुळे स्कोअर जास्त झाला आणि त्याच्यामुळे थोडंफार आमची कुठेतरी चुकी झाली. काही हरकत नाही, सर्वजण चांगले खेळले आणि कणकवलीतल्या एका नामवंत टीमबरोबर आम्ही खेळून त्यांना टफ केलं. पुढच्या मॅचमध्ये नक्कीच आम्हाला यश भेटेल. तर चला भेटूया नवीन व्हिडिओत.